कसे आहे? लयच बारीक झाले. भेटच नव्हती झाली नाही का? नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे सकाळचे 9 आणि आज आम्हाला मोठ्या ताईंकडे जायचं आहे दिंडोरीला. ॲक्च्युली ते 2 दिवस नव्हते दिंडोरीला, ते गेले होते लग्नाला शिर्डीला. तर त्यांची येण्याची आम्ही वाट बघत होतो आणि काल संध्याकाळी ते आले आणि आज आहे सॅटर्डे. तर मग आज आम्ही त्यांच्याकडे जाणार आहोत, लवकरच निघणार आहोत नाश्ता वगैरे झाल्याच्या नंतर. आणि व्हिडिओला सुरुवात तिथूनच करते. बघा, हा देवारा आहे आमचा. तर आता मला खाली जायचं आहे आवरून आवरून झाल्याच्या नंतर मग कसं किचनमध्ये जाते, ते दूध वगैरे असतं ना आदल्या दिवशीचं, तर मग ते गरम करून ठेवावं लागतं. मलाई वगैरे असते दुधावरची, तर ती सुद्धा ना वेगळी काढून ठेवावं लागते भांड्यामध्ये. आणि तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्येच मी दाखवलं का 2 प्रकारची दुधं असतात, एक म्हशीचं आणि एक गाईचं. तर चला आता खाली जाते मी आणि बाकीच्या गोष्टीसुद्धा शेअर करते. आज नाश्त्यामध्ये आहे मसाले भात आणि काल आम्ही बाहेर गेलो होतो पण मसाले भात कोणीच खाल्ला नाही. तर आता छान तेल टाकलं, गरम केला आणि हाच आम्ही नाश्त्यामध्ये खाणार आहोत आता. तर नाश्ता वगैरे झालेले आहे आमचे आणि आता आम्हाला बॅग पॅक करायची आहे. तर आता आम्हाला तिथं थांबायचं आहे, तर त्यानुसार कपडेसुद्धा घ्यायचे. आणि परिबेलाचं मम्मी आवरताय तसं, तर मी म्हटलं तोपर्यंत मी कपडे आवरून घेते. परिबेलाचे थोडे जास्त कपडे लागतात, आता कसं तिथं खेळणं वगैरे असतं त्यामुळे, आणि तिथं पण छोटे छोटे मुले आणि परत तिथे पण सगळ्यांना ओळखते. तर चला आता ह्या बेलाचा तर मी नाईट ड्रेस घेतलेला आहे. तिला हा तिचा नाईट ड्रेस तिला खूप आवडतो. तर तिने मला आठवणीने सांगितलं तू माझा नाईट ड्रेस घे पिंक कलरचा. तर हे कालच कपडे वॉश केलेले आहे. आणि गॅलरीमध्ये कसं कपडे ना इझिली ड्राय होतात, मोस्टली कसं लवकर असं ड्राय होत नाही पावसाळ्यामध्ये. इगतपुरीला तर कसं असं बाल्कनी वगैरे नाही आहे ना, तर त्यामुळे तिथे कपडे लवकर ड्रायच होत नाही. तर आता सगळं आवरून झालं. तर आता किती वाजले, 10:15 झालेले आहेत. तर म्हटलं चला पटकन बॅग पॅक करते आणि परीचे पण कपडे घेते. आणि आम्ही जेवढ्या पण बॅग्स ठेवलेल्या आहे ना त्या पण आवरून ठेवायच्या आहे. आणि हे तर ऑलरेडी आवरून घेतलेले आहे मी. सांगा बेला चालली आंघोळीला आमची.
आणि आज आई आंघोळ घालते बेलेला.
आई आंघोळ जा चल, तिला आंघोळ पण करायची नव्हती,
तिला कंटाळा येतो आंघोळीचा.
हा चल चल हा.
अरे अरे,
जा आता आंघोळ करून ये. नाही आई आंघोळ घालते, चल
चला गरम पाणी.
चला चला पटकन.
चल लवकर लवकर. नाही असं नाही, मी रोज घालते ना. तर आई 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 दाखव, एकदम छान.
छान छान केलं बापा बापा.
आईने छान पोनी बांधली, आंघोळ घातली, कशी दिसते दाखव ना.
आता दाखव. दाखव कोणी, दाखव आईने कशी घातली.
आवडलं ना?
असं नको, असं नको करू.
बेलाने आज न्यू फ्रॉक घातलं, दाखव बेला.
ते जात.
पिंक कलरचा, बेलाचा फेवरेट कलर. कुठे चाललो आपण?
आत्याच्या घरी.
आत्याच्या घरी, हो ना?
मोठ्या घरी.
मोठी आत्याच्या घरी. आणि छोट्या आत्याच्या घरी कधी?
नेक्स्ट वीकला.
नेक्स्ट वीकला. नेक्स्ट वीकला नाही, आताच जाऊ आपण. कपडे घेतलेले आहेत आणि बॅग छोटीशीच घेतलेली आहे बघा, यामध्ये सगळ्यांचे कपडे मावले. आणि मी रेड कलरचा ड्रेस घालणार आहे. हा ड्रेस नवीनच आहे, पण हा प्रेस करायचा आहे मला. हे बघा, हा ड्रेस तर प्रेस करून घेते. आणि आता 11 वाजलेले आहे ऑलमोस्ट. 15-20 मिनटं आम्ही 15-20 मिनटामध्ये आम्ही निघण्याचा प्रयत्न करू, कारण की लवकर गेलो ना तर कसं वेळ मिळतो जास्त बोलायला, गप्पा मारायला. म्हणजे आम्ही तर राहणारच आहोत तिथे, पण चांगलं नाही वाटत ना फक्त जेवणाच्या वेळेसच ऐन वेळेस लगेच पोचायचं, तर चांगलं नाही वाटत. म्हणून मनोजला म्हटलं आपण ना 12-12:30पर्यंत पोचूया, म्हणजे मग मला पण त्यांना हेल्प करता येईल. तर चला अगोदर काय करते, हे प्रेस करून घेते कपडे. परी बेलाची ऑलरेडी तयारी झालेली आहे आणि बेला स्वतःच्या हाताने इतकी छान नेलपेंट लावते. माझी नेलपेंट मी म्हणजे मला मी स्वतःला नेलपेंट लावली होती, पण निघाली म्हणून मग ते पूर्ण मी क्लीन करून घेतली. परी बेलाचं आवरून झालेलं आहे, मनोजचं पण आता आवरायचं बाकी आहे. मी पटकन आवरून घेते. एकदा मनोज म्हणतात तू तुझं आवरून घे, नंतर मग माझं काय 2 मिनटं लागतात. तर चला प्रेस करते, नंतर बोलते. तर तयार झाले आहे. मी हा रेड कलरचा ड्रेस घातलेला आहे, तुम्हाला सांगितलं. आणि सगळ्या बॅग पण घेतलेल्या आहे आम्ही. आणि निघतो 5 मिनिटात. आणि जायला काय अर्धा तासात आम्ही पोहोचून जाऊ तिथून, म्हणजे 1 तास असं धरून घ्या, 1 तास लागेल आम्हाला तिथं पोहोचेपर्यंत. चला निघतो, ठीक आहे. चला परिवाराचं पण आवरून झालं. निघालो आम्ही आता. आणि इथून आपल्याला कुठे निघायचं, म्हणजे कुठे पोहोचायचं?
दिंडोरी नाक्यावरती.
दिंडोरी नाक्याला जायचं आहे.
तिथून आपल्याला बस घ्यायची आहे.
नाकाला.
बस घ्यायची दिंडोरी नाक्याला.
नाकाला.
तर बेलाने छान टिकली लावली. परीला एवढी नाही आवडत टिकली लावायला, पण बेलाला आवडते हो ना. आम्ही दिंडोरी नाक्याजवळ आता पोहोचलो आहोत आणि बसने जायचा विचार चालू आहे आमचा. तर आता बसची वाट बघतोय आणि मग निघू, हे की नाही बेला? चला चल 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 चल.
ते मधले आणले केले गाड्याचे.
तर आम्ही पोहोचलो आहोत जस्ट इथे आणि आता ऑटो करून आम्हाला जायचं आहे. चला चल बाबू, पोहोचलो आम्ही. चला आता किती बापरे चाललं कधी बसून आतू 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 चालू होतं त्याचं.
आहे ना, 2 दिवस 2-3 दिवस झाले तू आली ना.
शूज काढ काढ.
हा, चप्पल काढ बाबू, चप्पल.
2 दिवस बस. चल चल चल.
आता बेलाला भेटायचं मला.
बॅग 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 घेऊन आली.
बेला तर प्रॉब्लेम बाबा. बाबा आला का? बाबा किती मोठी झाली आता बेला, है ना?
मोठी झाली ना बेला? मोठी झाली ना?
तुमचं गिफ्ट.
कसे आहे?
लयच बारीक झालं, भेटच नव्हती झाली नाही का?
हा, आपली भेटच झाली. सरण स्कूलला पेपर चालू नाही, मागच्या शनिवारी होती ना.
चालू, सुट्टी नाही आज.
गळा भेट करा.
आमच्या आधीच भेटलेलं का?
आम्ही भेटलो ना मागच्या वेळी.
हा,
मागच्या वेळी शनिवारी चालू होतो.
हा, शनिवारी 4 दिवसाला परत आला.
पाणी तर नाही आलं ना डोळ्यात?
नाही नाही आलं नाही आलं, आता थोडं मन कडक केलं.
काय दाखवत नाही.
दाखव मला.
आपण नाहीये.
अगं हे ना जुने फोटो आहे. नाही, मला खरंच वाटलं म्हणून मी म्हणलं मी बघितलेले नाहीये ते, नाही का?
आपण नाहीये.
आपण नाहीये. झोपलं तिला थोडासा, हिला थोडी झोप लागली होती.
तुम्ही कपडे घातले ना?
हा, मी आणले त्यांना, पण म्हटलं आता गरम पण होतं ना तसं वातावरण आहे
आपण नाही,
नाही.
त्यामुळे.
दुसरं कोणतरी आहे.
हम्म.
काय नाही, बसलो आता आम्ही गप्पा मारतोय आणि आता वाजलेले आहे 1:15 आणि 1 तास झाला आम्हाला बरोबर. आम्ही निघालो होतो 12:15पर्यंत, 11:45ला निघालो होतो, पण मग ते
हम्म.
संध्याकाळी आणू आपण ना घरी.
येणं गाडीने परत रिक्षाने इकडनं येणं, त्यामुळे थोडासा उशीर लागला.
पाणीपुरी खायची ना तुला? म्हटलं काय, ती म्हणे काय बनवत, म्हटलं काय खायचं, म्हणे पाणीपुरी. म्हटलं संध्याकाळी आणू आपण घरी.
पाणीपुरी अगं कालच किती, काल आम्ही सगळे गेलो भेलपुरी पाणीपुरी.
हा, ती रोज खाते. म्हणजे सगळं खाशील तू?
नाही नाही, मी नाही खाते काहीच.
काहीच खाऊ नको ना घरी.
नाही, जेवणच करायचंय मला. मला नाही काही खायचंय.
हा,
आम्ही म्हणजे नाश्ता पण कमीच केला.
मी पण थोडासाच नाश्ता केला एकदम. तर ताई गोडमध्ये आमच्यासाठी तुपातला शिरा बनवत आहे, गुळाचा शिरा. आणि तुम्हाला मी मागच्या वेळेसच सांगितलं, ताई एकदम उत्तम स्वयंपाक करतात, खूप छान भरलेले वांग्याचे खूप भारी बनवलं होतं तेव्हा.
मागच्या वेळी आलो होतो आपण, तरी काय बनवलं होतं?
तर किती मटण होतं, आळूची वडी, खूप सारे, खूप किती बनवलं होतं बापरे.
बनवून आलोच होतो.
ते पहाटे उठलं होतं एवढं सगळं करायला.
काही चुलीवर काहीतरी बनवलं होतं ना मग?
मटण बनवलं होतं चुलीवरचं. ताई शेंगुळे राहिले का हो?
नाही ना, शेंगोळ्याच करू ना.
शेंगुळे आमच्या तर ताईला पण शेंगुळे खूप आवडतात, माझे एकदम भारी.
हा,
आमच्या दोघींना शेंगुळे खूप आवडतात. शेंगुळे बघू, पण आता या पावसामुळे होतं का नाही काय माहित चुलीवर
करू, चूल आहे ना आपल्याकडे.
आपल्याकडं. हा, आणि इथे मिरची भजी बघा, इथे मिरची या मिरच्या, इथे मिरची पण भजी करणं चाललंय, कारण की मनोजला आवडतात म्हणून.
हम्म.
मी इथे नागलीचा पापड खाते बघा, ताईंनी बनवलेला आहे. आणि ताई सगळे उन्हाळ्याचे जे पदार्थ आहे ते घरातच बनवतात, मग चिप्स सगळ्या गोष्टी.
हॅलो.
हे बघा.
बोलो.
खूप छान. आणि ते गुळामधला शिरा बनवत आहे, माझ्या चपात्या करून झाल्या, गुळातला शिरा बनवत आहे. त्यानंतर मग गरमागरम मिरची भजी बनवत आहे. आणि इथं कसं गावाकडचं वातावरण आहे आणि असं मोकळं घर आहे, तर फॅनची पण गरज पडत नाही ॲक्च्युली. आणि असं खूप हवा चालू राहते इथे. आणि मनोजचं पण काम चालू आहे इथे. बाहेर आली, इथे थोडंसं ना भुरभुर पाऊस येत होता, म्हणजे रिमझिम पाऊस चालू होता आणि मध्येच थांबला. तर बाहेर आले, परिबेलाचं खेळणं चाललंय, परिवरती पेंटिंग करत बसले आणि आम्ही दोघी किचनमध्ये आहोत आणि आमच्या गप्पा चालू आहे. आणि थोडा वेळात आम्ही जेवण करायला बसू आणि दाखवू तुम्हाला का काय काय बनवलं आहे ताईंनी. आणि ताईचा देवारा सकाळीच देवपूजा झालेली आहे छान.
वो मेरे को भाई है.
ठीक आहे, मग चालेल.
काय ते?
गोळ्या एक तास अगोदर सांगितलं तुम्हाला, सांगितलं आमच्या घरात कोथिंबीर सगळ्यांना खूप लागते. हे बघा इथं भजी बनवण्याची तयारी चालू आहे. आणि ते ऑलरेडी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, मीठ, ओवा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आणि ताई दुसरे मसाले नाही टाकणार ना, फक्त हेच, फक्त मिरचीचे भजी.
नाही नाही, दुसरं नाही. फक्त मिरचीची भजी ना.
एका साईडला गुळाचा शिरा. भजी बनवण्या अगोदर आम्ही पापड फ्राय करतो. हे पण घरीच बनवले ना ताई तुम्ही?
हो, घरी.
हे बघा, हे पण पापड घरीच बनवले ताईंनी. मी तेच म्हणलं काहीच आणत नाही बाहेरून, सगळं घरून, घरात सगळं मिरची मसाले सगळे.
सगळे मिरची मसाले सगळे. तू मसाला मस्त नाही करू बेटा.
मनोजचा फेवरेट गुळाचा शिरा. काय होत आहे?
गुळाची शिरा त्याला आवडतो.
नानी कसे बरे आहे ना?
बरं आहे.
मग तुम्ही सोबतच गेले होते ना आता?
हा, सोबतच गेले होते. ते थांबले.
हा, हवा येते पण एकदम छान आहे. बघा इथे गुळाचा शिरा होतोय. आता थोडा वेळ आम्ही जेवण करायला बसू आणि आम्ही सगळे हॉलमध्येच बसणार आहे जेवण करायला.
करण ओम.
आणि फक्त आता गरमागरम भजी बनवणार आहे. मेन्यू दाखवू आपण काय काय आहे. तर आम्ही जेवण करायला बसलेलो आहोत आणि हॉलमध्येच बसतोय आम्ही, कारण की ताईने सांगितलं त्या साईडला थोडंसं गरम होतं. तर काय काय बनवलेलं आहे तुम्हाला दाखवते मी, एक मिनिट. तर इथे आहे वरण, हे बघा वरण आहे इथे, मस्त फोडणीचं वरण आहे, तुम्हाला दाखवते.
इथे आहे कुकरमध्ये भात, एकदम गरम गरम भात. त्यानंतर इथे आहे मसाली वांगी, तुम्हाला दाखवते किती मस्त तर्री आली आहे बघा, हे मसाले वांगे.
पप्पा तरी लय आवडते.
त्यानंतर इथे आहे चपात्या, इथे आहे नागलीचे पापड आणि उडदाचे पापड. गोडमध्ये आहे गुळाचा शिरा आणि ताई गरम गरम भजी बनवत आहे. त्यांनी सांगितलं भजी बनवते तोपर्यंत सगळ्यांना वाढ, तर मी आता सगळ्यांना वाढते पटकन. चल तर्री देते.
पप्पा तरी आवडते खूप.
भजी झाली ना?
हो, ती पण वाढते मी आता आणते. हॅलो भजी ए भजी घ्या, चला हे घ्या. भजी देते. भूक लागली ना साई? तुम्हाला वरण देऊ का साईडला, का फक्त नंतर घे ना वरणासोबत?
नंतर वरण वांगे नको, फक्त रसा.
रस्सा देऊ ना. तर इथे भजी आहे आणि खूप सुंदर झाल्या भजी, आणि मी तर गरम गरम खाते. या सगळ्यांना तर वाढलेलं आहे इथे. हे बघा, जेवण करता येतं सगळ्यांना भूक लागली. आणि बेला एकदम तिकडे बसले मागच्या साईडला. परी कसं झालं? आतून कसं बनवलं?
म्हणजे मला.
एकदम भारी. जितू भैया हाय करो. <laughs> जेवण झालं तुम्ही बघितलं आणि इतकं छान जेवण झालं होतं आणि म्हणून तर खूप पोटभर जेवण केलं, त्यांना तर झोप यायला लागली. आणि नंतर आम्ही गप्पा मारत बसलो आणि आता चहाची वेळ झालेली आहे. आता वाजलेले आहे संध्याकाळचे 4:30 आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे चहाची वेळ झाली का मी हे रोज तुमच्यासोबत शेअर करते का आता सकाळचा चहा ठेवते, संध्याकाळचा चहा ठेवते. आणि ताई पण आलेल्या आहे, ओळखीच्या ताई आहे, ते बघा ताई आलेल्या आहेत आणि इतक्या छान आहे, इतक्या छान गोष्टी सांगतात. दोन गोष्टी सांगतात कोमल असं, या गोष्टी त्या गोष्टी, आणि देवाचं करतात त्या छान. कोणतं करतात ताई? हां हां हां, तर त्यांच्या त्या गोष्टी, हो, आणि त्यांच्या त्या गोष्टी सांगतात म्हणजे इतक्या पॉझिटिव्ह, त्यांना बघून इतकं पॉझिटिव्ह वाटलं ना.
निरंकारी सद्गुरू माता सुदीक्षाजी हरदेवजी महाराज ते गुरु आहेत आमचे.
आता पण मी जस्ट बसले होते आणि त्यांचं ते बोलणं ऐकलं ना तर इतकं पॉझिटिव्ह वाटलं मला. आणि ते कसं ते बोलताना लगेच कळतं नाही का, एकमेकींचा स्वभाव लगेच कळतो. आणि मला अशा गोष्टी ना ऐकायला खरंच आवडतात ताई, कारण की मम्मी पण करते, श्री स्वामी समर्थाचं मम्मी करते, तर तिच्या गोष्टी पण मी बघते, तर मला छान वाटतं. आणि त्यांच्यासोबतच गप्पा मारून मला असं 2-2.5 तास झाले त्यांच्यासोबतच आम्ही गप्पा मारत होतो. म्हणजे हा टाइम कुठे होता कळालंच नाही.
वेळ कुठे गेला कळाले नाही.
ताई, मी आणि या ताई आम्ही.
आणि नाही, खास मी ना तिला भेटायला आलेली होती. छान वाटलं तिला भेटून, खूप छान वाटलं.
आणि कधीची अपेक्षा होती तिला भेटायची.
<laughs> तेच ना, आणि आज फायनली आम्ही भेटलो. आणि कारण की
सुनाची माझी ती म्हणून.
सून आहे माझी ती.
<laughs>
मनोज मुलगा आहे आणि ही सून आहे.
हो, कारण की ताईचं आणि त्यांचं नेहमी भेटणं असतं आणि गप्पा वगैरे असणं, एकमेकांच्या घरी जाणं असतं नाही का, आणि सोबत बाहेर येणं जाणं असतं.
असतं.
पण आता आम्ही ते आलो आहोत तर त्या आवर्जून आल्या आणि मस्त वाटलं त्यांना भेटून. मला खरंच खूप छान वाटलं. तुम्ही खरंच खूप गोड आहात एकदम, म्हणजे कोणाला पण बघून असं वाटतं ऐकतच राहावं तुमचं बोलणं, म्हणजे त्यांचा आवाज इतका छान आहे.
त्याची आवाज एक गाणं म्हणा.
आणि त्यांचा खरंच आवाज खूप छान आहे. मी काही थोड्या थोड्या वेळानंतर काहीतरी मी ऐकवणार तुम्हाला आणि नक्कीच आवडणार तुम्हाला ते.
नक्की नक्की.
आणि पण त्या अगोदर आम्ही चहा घेतो आणि त्यानंतर मग मी बोलते तुमच्यासोबत.
हो,
हां,
नक्की नक्की.
चहा घेतोय आम्ही. हे बघा चहा झालेला आहे. हे बघा. परी काय खाते बाबू तू?
अरे.
खारी? आम्ही काढून देते. हे बघा आपली ही ताईच्या जवळच एक बेकरी आहे, तिकडनंच आणतो ताई. हां, हळू कर, मी देते तुला. किती पाहिजे तुला? दोनच फक्त? दोन, तीन. हे घे. तुम्हाला मी मगाशीच म्हटलं का ताईंचा आवाज खूप छान आहे आणि सुंदर गीत ते तुमच्यासमोर मांडणार आहे. तर ताई सुरू करा.
प्रेमाने बोला.
धन्यवाद.
एक सुंदर गीत तुमच्या चरणावर ठेवत आहे. सद्गुरू माताजी सुदीक्षाजी यांचं आशाही परवान करा. परमदयाळू तूच कृपाळू, आले तुझ्या दारी. सतगुरु राया माझी नाव ही लावी किनारी. सतगुरु राया माझी नाव ही लावी किनारी. नाव ही माझी लावी किनारी, नाव ही माझी लावी किनारी. परमदयाळू तूच कृपाळू, आले तुझ्या दारी. सतगुरु राया माझी नाव ही लावी किनारी. अथांग सागरी तुफान आलं, नावेत माझ्या पाणी शिरलं. अथांग सागरी तुफान आलं, नावेत माझ्या पाणी शिरलं. तुझ्या हवाली जीवन नौका तुझ्या हवाली, जीवन नौका तूच सुखाने भरी. सतगुरु राया माझी नाव हिलावी किनारी. सतगुरु राया माझी नाव हिलावी किनारी. डगमग डगमग नौका ही चाले, सुख दुखाने हाले डोले. डगमग डगमग नौका ही चाले, सुख दुखाने हाले डोले. तुझ्या हवाली जीवन नौका तूच सुखाने भरी. सतगुरु राया माझी नाव हिलावी किनारी. सतगुरु राया माझी नाव हिलावी किनारी.
बापरे, इतका सुंदर आवाज, काय आवाज, इतका सुंदर.
हो, हिंदी गाणे.
एक मिनिट.
हा परी ये, 4 जणी होऊन जाईल. थांबा, तसं नाही करायचं, थांबा मी तुला करते लाव. हे बघ, तिला लय आवडतं लावायला.
बरं, आत्याला लावते.
हा, तिला खूप आवडतं असं जय जय बाप्पा करायचं.
बर, ते नाही बाबू, ते नाही लावते, ही हळद लावता.
थांबा ताई, पकडे बाई, पकडे. हा थांब, सरक मागे बाबू, ठेवून दे, ठेवून दे बाबू, ठेवून दे, हे ठेवून दे
बाई मी मस्त साडी घालून आली.
उद्या परत करू आपण व्हिडिओ.
त्याच्यात.
वडापाव खायला तिच्या हातचा.
बर बर, नक्की एकदम.
वडापाव द्या खायला एकदम.
सुखी माताजी असेच खुश ठेव आणि एकदम वर्ल्ड फेमस झाली पाहिजे सुनबाई.
तुमचा आहे ना प्रेम, यांचा आहे ना आशीर्वाद, एवढे चांगले माणसं माझ्या आयुष्यात आहे तर मग मी पुढे जाणारच नाही का? त्यासाठी मेहनत तर आहे, तिथं करतोच आपण.
नक्की नक्की नक्की,
तेच ना. या ताई उद्या सकाळी आवर्जून आठवणीने.
चालेल, नक्की नक्की.
बघितलं तुम्ही ताईचं ते एकदम सुंदर गाणं आणि आवाज किती सुंदर आहे, तर ते बघून एकदम असं मन भरून आलं. आणि त्या गेल्या आता घरी आणि म्हटलं चला थोडंसं बाहेर येते मी. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे का, सगळ्यात अगोदर ताईंचं जे घर होतं ना या साईडला होतं, हे दिसतंय ना तुम्हाला, तर हे घर होतं. पण आता तर हे तुम्हाला असं पडलेलं दिसतंय किंवा असं जुनं झालेलं दिसतंय. अगोदर हे मोठं घर होतं असं, अगोदर इथे राहायचे, पण मग ते जुनं झाल्याच्या नंतर मग हे ताईंचं हे घर, मग हे नवीन त्यांनी घर वगैरे बांधलं असं.
आणि इथे जवळच मंदिर सुद्धा आहे तिथे आणि इथे मस्जिद सुद्धा आहे. आणि हे आता रोड वगैरे तुम्हाला दिसतंय ना, हे आता नवीन झाले. अगोदर ना जेव्हा ताई म्हणतात मी लग्न करून आले होते ना कोमल, तर या गावामध्ये जास्त घरं नव्हती किंवा असं छोटी छोटी घरं होती शेणा मातीची आणि त्याच्यानंतर असे रस्ते वगैरे काहीच नाही, म्हणजे आपण म्हणतो डेव्हलपमेंट असं काहीच नव्हतं. तर आता हे सगळं आता बघायला मिळतंय, रोड, बिल्डिंग्स होत आहे मोठ्या मोठ्या. तर आता बघा हलकासा ना रिमझिम पाऊस चालू आहे, म्हटलं चला येते थोडंसं पावसामध्ये आणि तुमच्याशी सुद्धा बोलते आणि गावाचं वातावरण कसं आहे हे सुद्धा मी दाखवते. आणि आता ताईच्या घराच्या आजूबाजूला ना, ताईच्या घराच्या आजूबाजूला आता भरपूर असे बिल्डिंग्स, घरं वगैरे होत आहे. आणि आता बघा इथून पण असं एंट्री करू शकतो आणि त्या साईडने पण आपण एंट्री करू शकतो, तिथून पण निघू शकतो, इथून पण निघू शकतो, दोन्ही साईडनी रस्ता आहे. आणि हे आता हे जे घर आहे हे ताईंचंच आहे, पण आता ते तसंच ठेवलंय. त्यांच्या फ्युचरमध्ये त्यांना जर घर बांधायचं असेल तर ते पण ते बांधू शकतात. हे बघा हे पूर्ण असं ताईंचा सेंटरिंग प्लेटचा बिझनेस आहे आणि कन्स्ट्रक्शन तुमच्याकडे जर होत असेल तर तुम्हाला सेंटरिंग प्लेट पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि तुम्ही नेहमी म्हणता तर ताईचा कोणता बिझनेस आहे, तर ताईचा हाच बिझनेस आहे. हे बघा. आणि दिंडोरीमध्ये आसपास जे माझे व्हिडिओ बघत असतील तर तुम्हाला जर गरज असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता प्लेटसाठी. त्याचा जस्ट असं मी काही प्रमोशन करत नाहीये, पण त्यांचा बिझनेस आहे तो. आणि भरपूर जण मला विचारत होते त्यांचा कोणता बिझनेस आहे, तर जस्ट मी तुम्हाला सांगितलं. हा आजचा व्हिडिओ मी इथे सेंड करते. बेला झोपलेली आहे, ती खूप दमली, खेळत होती सारखी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.